नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे शेअर मार्केट व्यवसाय की व्यसन. आज आपण या जगभर गाजत असलेल्या गुंतवणूक क्षेत्राकडे बघण्याचा योग्य दृष्टिकोन शोधणार आहोत. तरुणांना हे कसे समजावे की शेअर मार्केट ही एक सुवर्ण संधी आहे की स्वतःच्या आयुष्यावर मोठा परिणाम करणारे एक व्यसन आहे. आज आपण याचा सखोल विचार करू, तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊ आणि योग्य दिशा शोधूया. चला तर मग सुरू करूया तुमचं यशस्वी भविष्य घडविण्याचा एक प्रवास. मित्रांनो, या व्हिडिओत आपण कोणते मुद्दे पाहणार आहोत? शेअर मार्केटमध्ये व्यवसाय आणि व्यसन यामध्ये नेमका फरक कसा ओळखायचा? तरुणांनी शेअर मार्केटमध्ये प्रवेश करण्यापूर्वी कोणती तयारी करावी? शेअर मार्केटचे व्यसन ओळखण्याची लक्षणे कोणती आहेत? शेअर मार्केटचे व्यसन टाळण्यासाठी तज्ज्ञ आपणास काय सल्ला देतात? शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी कोणते शिस्तबद्ध नियम पाळणे आवश्यक आहे? मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. शेअर मार्केट व्यवसाय की व्यसन हे कसे ठरवायचे? शेअर मार्केट हा एक गुंतवणुकीचा प्रभावी पर्याय नक्कीच आहे. योग्य नियोजन आणि शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवणूक केल्यास यशस्वी व्यवसाय होऊ शकतो. मात्र जर भावनिक वर्तनामुळे अतिउत्साह, गोंधळ किंवा नुकसान झाल्यास तो व्यसनात रूपांतरित होऊ शकतो. या विषयावर तरुणांनी काय केलं पाहिजे याचे मार्गदर्शक मुद्दे आपण आता पाहूया. शेअर मार्केट व्यवसाय म्हणून ओळखणे, संभाव्यता आणि शिस्त. शेअर मार्केट व्यवसाय बनवण्यासाठी तांत्रिक कौशल्य, माहितीचे विश्लेषण आणि शिस्तबद्ध व्यवहार आवश्यक असतात. उदाहरणार्थ वॉरेन बफे यांचे उदाहरण, जे गुंतवणुकीला व्यवसाय म्हणून पाहतात. त्यांनी सांगितले आहे की शेअर मार्केटमध्ये यशासाठी संयम आणि दीर्घकालीन दृष्टिकोन हा अत्यंत महत्त्वाचा असतो. गुंतवणुकीची पद्धत तुमची कशी आहे? लॉंग टर्म गुंतवणूक. चांगल्या कंपन्यांमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक केल्यास तुम्हाला भविष्यात फायदा होऊ शकतो. नंतरचा मुद्दा आहे डायव्हर्सिफिकेशन. विविध क्षेत्रांमध्ये गुंतवणूक केल्याने जोखीम कमी होऊ शकते. त्यानंतर तज्ज्ञांच्या विचारामध्ये आपल्याला राकेश झुनझुनवाला काय म्हणतात? शेअर मार्केट व्यवसाय आहे, जर तुम्ही ते जुगार म्हणून पाहिलं तर तुमचं नुकसान होईल. नंतर आपण पाहूया की व्यवसायाचे जे स्वरूप आहे हे व्यसनाचे स्वरूप कधी होऊ शकते आणि ते कसं ओळखायचं? तर भावनिक गुंतवणूक, जेव्हा गुंतवणूकदार आर्थिक फायद्यापेक्षा भावनिक समाधानासाठी व्यवहार करतो तेव्हा व्यसन सुरू होते. उदाहरणार्थ सतत ट्रेडिंग करणे म्हणजेच इंट्राडे ट्रेडिंग करणे, फ्युचर ऑप्शन ट्रेडिंग करणे, जी रोज नफा कमवण्याची घाई आपल्यामध्ये दिसून येते यामधून. त्यानंतर याची लक्षणं कोणते आहेत? तर सतत मार्केटकडे पाहत राहणे, नुकसान भरून काढण्यासाठी घेतलेले घाईघाईचे निर्णय, इतर महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणे ही लक्षणं आहेत. त्यानंतर तज्ज्ञ आपल्याला इथे काय सुचवतात? मानसोपचार तज्ज्ञ सांगतात, व्यसनाचा प्रभाव मानसिक आरोग्यावर होतो. यामुळे ताणतणाव, नैराश्य आणि आर्थिक अडचणी वाढू शकतात. व्यवसाय आणि व्यसन यामधील सीमारेषा आपण कशा ओळखायच्या? तर व्यवसायाची लक्षणे कोणती आहेत? तर नियोजनबद्ध गुंतवणूक करणे, अभ्यास आणि तांत्रिक विश्लेषणावर आधारित निर्णय घेणे, जोखीम व्यवस्थापन करणे ही लक्षणे असतात व्यवसाय संबंधी. आता पहा, व्यसनाची लक्षणे कोणती असतात? विना तांत्रिक माहितीवर आधारित व्यवहार करणे, जास्त वेळ खर्च करणे, सतत नुकसान होऊन सुद्धा त्याच पद्धतीने गुंतवणूक करत राहणे म्हणजेच ट्रेडिंग करत राहणे. तरुणांसाठी मार्गदर्शक मुद्दे आपल्याला इथे कोणते आहेत? तर शेअर मार्केट व्यवसायासाठी मूलभूत उपाय कोणते? तर मार्केटचे तांत्रिक ज्ञान मिळवा. फक्त जास्तीत जास्त दहा ते वीस टक्के रक्कम गुंतवणुकीसाठी वापरा. म्हणजेच तुमच्याजवळ जर एक लाख रुपये असतील तर त्यापैकी तुम्ही दहा ते वीस हजार रुपये जे आहेत ते इथे गुंतवले पाहिजे. तुमची आर्थिक उद्दिष्ट निश्चित करा. त्यानंतर व्यसनापासून वाचण्यासाठी कोणते उपाय आहेत? तर वेळ आणि पैशाचे व्यवस्थापन करा. सतत नुकसान होत असल्यास विश्रांती घ्या, थोडासा गॅप घ्या आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. यासाठी मित्रांनो तुम्हाला मोफत बेसिक मार्गदर्शन मिळणार आहे, ज्याची माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसेल, तर तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर फक्त अभ्यासावर आधारितच व्यवहार करा, म्हणजेच तुम्हाला कंपनी ॲनालिसिस, मार्केट ॲनालिसिस हा आला पाहिजे. तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत असाल तर तुम्हाला कोणी ब्रोकर सांगत असेल त्याच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही त्या त्याचा जो आहे ॲनालिसिस केला पाहिजे किंवा समोरच्याकडून संपूर्ण ॲनालिसिस घेतला पाहिजे, नाहीतर तुमचे पैसे अडकू शकतात, ज्याला जबाबदार तुम्ही स्वतः किंवा तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन करणारा व्यक्ती असू शकतो. उदाहरणार्थ जर एखादा तरुण केवळ मित्रांच्या सांगण्यावरून किंवा ब्रोकरच्या सांगण्यावरून शेअर्स खरेदी करतो तर त्याला व्यसन होण्याची शक्यता जास्त असते. आणि मित्रांनो, कळीचा मुद्दा असा आहे की ब्रोकर तुम्हाला इंट्राडे ट्रेडिंग, ऑप्शन ट्रेडिंग हेच करायला लावतात. याचं कारण असते त्यांना तिथे कमिशन जास्त मिळते आणि रोज कमिशन मिळते. त्यामुळे तुम्ही इथून वाचलं पाहिजे. शेअर मार्केट व्यवसाय बनवण्यासाठी शिस्त, तांत्रिक ज्ञान आणि संयम महत्त्वाचा असतो. तरुणांनी व्यवसाय आणि व्यसन यामधील सीमारेषा ओळखून शास्त्रशुद्ध पद्धतीने गुंतवणूक करायला हवी. व्यसनापासून दूर राहण्यासाठी स्वतःला शिकणे, आर्थिक उद्दिष्टे आखणे आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणे हे उपयुक्त ठरते. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी संयम आणि शिस्तीचा मार्ग अवलंबणे हे अत्यावश्यक आहे. त्यानंतर शेअर मार्केट प्रवेशपूर्व तयारी काय करावी आणि काय करू नये हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते सुद्धा आपण समजून घेऊ. काय करायचे तर मार्केटचे प्राथमिक शिक्षण घ्या. शेअर मार्केट कसे कार्य करते याचे तांत्रिक ज्ञान मिळवा. उदाहरणार्थ ऑनलाईन कोर्सेस किंवा तज्ज्ञांचे वेबिनार तुम्ही जॉईन करा. प्राथमिक गुंतवणूक ठरवा. सुरुवातीला कमी रक्कम गुंतवा. उदाहरणार्थ तुमच्या बचतीच्या पाच ते दहाच टक्के रक्कम गुंतवा. त्यानंतर डेमो अकाउंटचा वापर करा. ट्रेडिंग शिकण्यासाठी व नुकसान टाळण्यासाठी आभासी म्हणजेच व्हर्च्युअल ट्रेडिंगचा सराव करा. उदाहरणार्थ झिरोधा किंवा अपस्टॉक यासारख्या प्लॅटफॉर्मवर डेमो अकाउंट तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण शिका. शेअरचा भाव कसा वाढतो हे समजण्यासाठी चार्ट व डेटा विश्लेषण शिकून घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ कॅन्डलस्टिक पॅटर्न्स किंवा मुव्हिंग ॲव्हरेज शिकून व्यवहार ठरवा. दीर्घकालीन उद्दिष्टे निश्चित करा. गुंतवणुकीसाठी एक निश्चित उद्दिष्ट ठेवा. उदाहरणार्थ पुढील पाच वर्षात घर खरेदीसाठी फंड उभारणे किंवा तुम्ही वेगळं सुद्धा तुमचं उद्दिष्ट ठरवू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही काय करू नये. भावनिक निर्णय घेऊ नका. भीती किंवा लालसेमुळे घाईघाईत शेअर्स खरेदी विक्री टाळली पाहिजे. उदाहरणार्थ बाजार वाढतोय, मी लगेच खरेदी करतो, अशा घाईने नुकसान होऊ शकते. त्यानंतर फक्त मित्रांच्या किंवा लालची ब्रोकरच्या सल्ल्यावर अवलंबून राहू नका. स्वतः अभ्यास करा. एखाद्याचा सल्ला विचारात घ्या, पण तांत्रिक डेटा पडताळून पहा. उदाहरणार्थ मित्राने सांगितले म्हणून शेअर खरेदी केला पण नुकसान झालं, इथे तुम्ही फसून जासाल. पूर्ण रक्कम एका शेअरमध्ये गुंतवू नका. विविध क्षेत्रांमध्ये डायव्हर्सिफिकेशन गुंतवणूक करा. उदाहरणार्थ फक्त I T शेअर्समध्ये गुंतवणूक न करता फार्मा आणि बँकिंग क्षेत्रात सुद्धा गुंतवा. त्यानंतर जलद नफा मिळवण्याच्या मागे लागू नका. इंट्राडे ट्रेडिंग सुरुवातीला टाळा. दीर्घकालीन गुंतवणूक करा. उदाहरणार्थ दहा दिवसात नफा मिळतोय अशा जाहिरातींवर विश्वास ठेवू नका. त्यानंतर बिनशर्त कर्ज घेऊन गुंतवणूक करू नका. जर बाजारात नुकसान झाले तर कर्जाचा ताण वाढतो. उदाहरणार्थ कर्जावर शेअर्स खरेदी केल्याने दुप्पट नुकसान होऊ शकते. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हणजे शेअर मार्केटमध्ये प्रवेश करण्यापूर्वी अभ्यास आणि शिस्तबद्ध तयारी ही महत्त्वाची आहे. तांत्रिक ज्ञान, योग्य गुंतवणूक पद्धती आणि संयमाने तरुणांना यशस्वी व्यवसायाची सुरुवात करता येऊ शकते. आता पहा, शेअर मार्केटचे व्यसन आपल्याला जर कोणाला जडलं असेल तर ते सोडवण्यासाठी तज्ज्ञांचे सल्ले कोणते? तर आर्थिक मर्यादा निश्चित करा. सल्ला त्यांचा काय आहे? गुंतवणुकीसाठी बजेट तयार करा आणि त्यापेक्षा अधिक रक्कम शेअर मार्केटमध्ये अजिबात गुंतवू नका. तज्ज्ञांचं मत काय आहे पहा. मानसशास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम घोष म्हणतात, आर्थिक मर्यादा निश्चित केल्याने व्यवहारावर नियंत्रण मिळवणं सोपं होतं. वेळेचे व्यवस्थापन करा. सल्ला काय देतात पहा तज्ज्ञ, दिवसातून निश्चित वेळेतच शेअर मार्केटवर खर्च करा. उर्वरित वेळ स्वतःच्या कामासाठी, कौटुंबिक आयुष्यासाठी वापरला पाहिजे. उदाहरणार्थ, फक्त एक तास शेअर मार्केटसाठी ठेवा. तज्ज्ञांचं मत आहे, मर्यादित वेळ खर्च केल्याने व्यसन कमी होते, असे वित्तीय सल्लागार गौरव शर्मा यांचे म्हणणे आहे. भावनिक ताण नियंत्रित करा. सल्ला इथे ते देतात, योगा, मेडिटेशन किंवा मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी इतर मार्गांचा अवलंब करा. तज्ज्ञांचं मत आहे. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सीमा वर्मा सांगतात, मेडिटेशनमुळे भावनिक निर्णय घेण्याचे प्रमाण कमी होते. त्यानंतर तज्ज्ञांची मदतसुद्धा घ्या. वित्तीय सल्लागार किंवा मानसिक आरोग्य तज्ज्ञांकडे जा. उदाहरणार्थ व्यसनमुक्ती केंद्र किंवा गुंतवणूक प्रशिक्षक यांची सुद्धा मदत घ्या. तज्ज्ञ इथे आपल्याला सुचवतात, आर्थिक नुकसान झाल्यास मानसिक ताण वाढतो, म्हणून तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर डेमो ट्रेडिंगचा वापर करा, जे मी तुम्हाला आता सांगितलेच आहे. डेमो ट्रेडिंगमुळे जोखीम नसते, त्यामुळे भावनिक व्यसन कमी होते, असे वित्तीय सल्लागार राजीव मेहरा यांचं इथे मत त्यांनी मांडलेलं आहे. इतर गोष्टींमध्ये लक्ष वळवा, नवीन छंद जोपासा किंवा व्यायाम, कला, प्रवास यामध्ये स्वतःला गुंतवा. तज्ज्ञ सुचवतात, व्यसनापासून लक्ष विचलित करण्यासाठी छंद उपयुक्त ठरतो, असे मानसोपचार तज्ज्ञ इथे म्हणतात. स्वतःला वेळ द्या. शेअर मार्केटपासून काही काळ विश्रांती घ्या, यामुळे मानसिक आणि आर्थिक स्थिरता मिळते. तज्ज्ञ सुचवतात, गुंतवणुकीतून ब्रेक घेतल्याने मानसिक स्पष्टता येते, असे गुंतवणूक सल्लागार मिलिंद देसाई यांचे म्हणणे आहे. शेअर मार्केटचे व्यसन सोडवण्यासाठी आर्थिक मर्यादा, मानसिक स्वास्थ्य आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेणं अत्यावश्यक आहे. योग्य योजना, सवयी बदलणे आणि वेळेचे नियोजन यामुळे तरुण व्यसनापासून मुक्त होऊ शकतात. शेअर मार्केटला व्यसन होऊ न देता त्याचा योग्य प्रकारे फायदा घ्या आणि तुमच्या भविष्याला उज्ज्वल बनवा. तुम्हाला हा विषय उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, Share करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रियांसाठी कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा, शिकत रहा आणि पुढे जात रहा. धन्यवाद.